मंडळी नमस्कार. अ, मी प्रवीण तायडे.
नमस्कार.
माझ्यासोबत एक परतवाडा शहरातला, म्हणजे त्याला काही बिल्डिंगा बांधणं, घरं बांधणं, मोठे मोठे अपार्टमेंट बांधणं, हॉटेल मयुरी पाहिली असेलच तुम्ही, खांजोळे कंस्ट्रक्शन पाहिले असेल. त्या कंस्ट्रक्शनचे चालक मालक धुरकरी सुनील भाऊ खांजोळे आहे. पण सुनील भाऊ या क्षेत्रात यायच्या आधी सुनील भाऊले एक लय मोठा आधार होता, स्वर्गवासी गजेंद्र भाऊ खांजोळे. याचे वडील बंधू होते सुनील भाऊचे. सुनील भाऊ, अं, लय मेहनत करावी लागली असेल आयुष्यात, म्हणजे त्याला काय म्हणतात प्लॅस्टर पासून टाईल लाव्यापासून, तर कशी कशी लाईफ होती थोडंसं सांगा बरं.
अ, काही नाही, आम्ही एक माध्यम गरीब, माध्यम नाही, गरीब परिवारातून आम्ही होतो.
हम्म.
ॲक्च्युअली आम्ही पेन्शनपुरा इथे राहत होतो. आमचे मोठे बंधू स्वर्गीय गजेंद्र खानजोडे.
हम्म.
तर आम्ही एक, जेव्हा आम्ही घरात राहत होतो तर आमचं घर एक कौलूचं होतं, कधी पाणी गळत होतं, काही होतं. आम्ही दोघे भाऊ नेहमी चर्चा करत की रे भाई काय सांगणार, आम्ही गरीब लोक, लोकांच्या गाड्या वगैरे पाहत होतो, पण आम्ही दोघंही कसं सायकलला कामावर जातो.
हम्म.
मग काम करता करता कसं झालं, दादा मोठे होते, मी त्यावेळेस जवळपास दहाव्या वर्गात होतो.
हम्म. हम्म.
दहाव्या वर्गात असताना आम्ही असेच कामं करत होतो. मग मोठे काम कसे भेटतील बा आपल्याला, काय भेटतील, कसे भेटतील, तर दोघे आम्ही चर्चा करत होतो. त्यावेळेस मग असे दिवसेंदिवस गेले जात गेले. मग आम्ही थोडीशी ठेकेदारी चालू केली.
हम्म.
पहिले आम्ही ॲक्च्युअलमध्ये तर मजुरी करत होतो, मग काही दिवस आम्ही टाईल घासायचे कामं केले पाच सहा वर्ष. मग त्याच्यानंतर आम्ही थोडीशी ठेकेदारी माध्यमातून लोकांच्या सहकार्यानं ठेकेदारी चालू केली.
हम्म.
त्या ठेकेदारीत कसं आहे की भाऊचंही काम थोडंसं चांगलं जमलं.
हम्म.
मी पण त्या वर्षी बारावीत गेलो, भाऊचं मस्त काम जमलं. आणि मग भाऊ गव्हर्नमेंटचे ठेके ते घेत होते, म्हणजे छोटे छोटेच घेत होते, बी अँड सी म्हणून जसे भेटत होते तसे.
हम्म.
ठीक आहे, दोघंही चांगलं जमलं होतं, कामही करत होतो. पण काय असं आहे, देवाची नजर, काळाचा घाल जो झाला, तर त्यावेळेस मग त्यांना एक थोडासा ब्लड कॅन्सर झाला.
झाला.
त्यातूनही त्यांनी एक झुंज दिली पाच वर्ष.
हम्म.
पाच वर्ष मिळून काही नाही म्हणून सुनील तू लोक असं करता करता पाच वर्ष निघाले.
हम्म.
एक दिवस असा आला, त्याचा थोडासा देवाज्ञा झाली.
हम्म.
तर एक भाऊचा मोठा मला साथ होता. मग त्या दिवशी हा त्या दिवशी ते कोसळले, मग ते हा हा.
नाही, हे तर गोष्ट ठीक आहे, देवाज्ञा झाली, ठीक आहे, ठीक आहे, देवाज्ञा झाली. तर भाऊ कसा आहे, एवढा मोठा तुमचा वळाचा आधार गेला, वळाचा आधार गेला म्हणजे तुम्ही साम्राज्य उठून उभं केलं, तर त्या टाइमला जो थोडंसं जे उठून उभं केलं साम्राज्य, सुनील भाऊ भल्लं भारी केलं असेल हो, एकदम आधार गेला.
नाही काय आता म्हणत कशी आहे की आधाराचा, मायेची सावली, आधाराचा वाट, नजरेचा धाक, पण आशीर्वादाची बरसात असतात बाबा.
हम्म. हम्म.
ही म्हण मला भावापासून लागू होते.
हम्म.
लोकांना वडिलांना लागते, पण मला ऍक्च्युअली भावापासून लागू होते. भाऊ तसेच होते माझे.
हम्म. हम्म.
तर असंच साथ मग त्याची कसं आहे की भाऊ गेल्यानंतर तर आम्हाला स्ट्रगल खूप करावं लागलं रात्रंदिवस. तर त्यांचा एवढा मोठा आशीर्वाद राहिला की आम्ही कधी मागे वळून नाही पाहिलं.
हम्म.
मग <clears throat> मजुरीतून म्हणा येतं करा, तर चांगले दिवस येत गेले, भाऊचा साथ राहिला, आजही त्यांचा आशीर्वादच आहे. तर असं मला ते
अं, मी म्हणजे तुमच्या प्रत्येक प्रॉपर्टीत फिरतो सुनील भाऊ, म्हणजे खानजोड कन्स्ट्रक्शन असो किंवा तुमच्या शेतात म्हणा, मयुरीत म्हणा, किंवा तुमच्या ज्या ज्या ठिकाणी तुमचं डेव्हलपमेंटचं काम, प्रत्येक ठिकाणी.
हो हो हा
आता मी तुमच्या ऑफिसमध्ये आलो, मग पाठीमागं गजेंद्र भाऊचा फोटो आहे. अं, गजेंद्र भाऊचा लाभलेला साथ, त्याची आठवण मला असं माहित झालं की यावेळेस तुम्ही काहीतरी काही कार्यक्रम घेत आहेत, त्याचं नेमकं काय, ते खरी गोष्ट आहे काय?
हा हा
हम्म.
ते खरीच गोष्ट आहे ना. आता कसं आहे, भाऊ गेले, लोकांना आठवण असते नसते, पण आम्हाला तर रोज आठवण येते भाऊची. आज जवळपास वीस एक वर्ष भाऊले जाऊन झाले, तरी कसं आहे <clears throat> त्यांचा जो आशीर्वाद लाभलेला आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने जे पूर्ण काम चालू आहे ते भव्य दिव्य चालू आहे, त्याच्यात असं काही नाही आहे. पण आता भाऊचा एक पुण्यस्मरण म्हणून आम्ही एक भाऊच्या नावाखाली एक ब्लड कॅम्प घेत आहोत. त्यामध्ये आपण काय म्हणतो त्याला रक्तदान शिबिर.
हम्म.
त्यामध्ये कसं आहे की ते भाऊ <clears throat> वाघामाता संस्थेचे निरंतर पंचवीस वर्ष अध्यक्ष होते.
हम्म.
मग वाघा वाघामातावर जेव्हा आम्ही बसलो, मंडळी बसलो, तर त्यामध्ये वाघामाता संस्था, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, जगदंबा व्यायामशाळा अचलपूर, नवरंग नवदुर्गा पदक यात्रा उत्सव मंडळ समिती आणि सकल हिंदू समाज असं मिळून आम्ही ठरवलं की भाऊचं एकवीस पुण्यस्मरण रक्तदान शिबिर करून घ्यायचं.
हम्म.
आणि मग आता ते चालना मिळाली आणि त्या चालण्यातून मग असा सर्वांचा साथ प्रतिसाद मिळाला. मग असं ठरवलं की बा एक रक्तदान शिबिर घ्यायचं भाऊच्या भाऊच्या एकवीसच्या पुण्यस्मरण प्रित्यर्थ.
अं, मला तर असं माहित झालं रक्तदान शिबिरासोबत तुम्ही काही डॉक्टर बोलवून रोगनिदान शिबिराचाही काहीतरी प्रयोग आहे, काही डॉक्टर येतात मोठे मोठे?
नाही नाही, कसं आहे की रक्तदान शिबिर तर रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात करून राहिलो आपण.
हम्म.
म्हणजे त्यामध्ये डॉक्टर कमल अग्रवाल आहे, डॉक्टर प्रभू जंजाळ आहेत, डॉक्टर बोराजी आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तर यांची जे टीम वर्क आहे त्या टीम वर्कनुसार जसं एरवीचे डॉक्टर येतील, मेळघाट ब्लड बँक आहे, बोथराजी ब्लड बँक आहे, या बँका मिळून सर्व ते आपण जवळपास शंभर ते दीडशे
हम्म. हम्म.
रक्तदानचे जे बॉटल आहे त्या नियोजन करण्याचे ठरवले आहे.
बॉटल आहे.
आणि याच माध्यमातून आम्ही जे ब्लड देतील त्यांना एक हेल्मेट देण्याची पण कल्पना साकारली आहे.
कल्पना.
कारण ते हेल्मेट यासाठी देत आहोत की बा रस्त्यावर ऍक्सिडेंट होतात, ते होतात, ते होतात, दक्षता पाळत नाही लोक, म्हणून आपण बा ते हेल्मेट द्यावं असं संकल्पना पण साकारली.
अं, एक मला एक सांगा, आता तुम्ही सत्तावीस तारखेच्या कार्यक्रमाचं आयोजन आपल्या हॉटेल मयुरीमध्ये ठेवलं आहे.
हॉटेल मयुरीमध्ये सत्तावीस तारीख
हॉटेल मयुरीमध्ये आपण सकाळी सात ते दोन वाजेपर्यंत आपण रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतला. यामध्ये डॉक्टर कमलाराव अग्रवालच्या अध्यक्षतेखाली, डॉक्टर प्रभू जमदाळ यांच्या अध्यक्षतेखाली रक्तदान शिबिर होणार आहे. यामध्ये मेळघाटची टीम, इरविनची टीम आणि बोरा ब्लड बँक या तीन टीम मिळून काम करतील. व यामध्ये जे मुख्य म्हणून काम करत आहे ते पवनजी जळे, आमचे जिल्हा संयोजक होते, आता ते बागेश्वर बालाजी संस्थानचे जिल्हा संयोजक आहेत, तर त्यांच्या माध्यमातून हे पूर्ण कार्यक्रम चालू आहे.
म्हणजे गजेंद्र भाऊच्या स्मृतिप्रित्यर्थ या कार्यक्रमात म्हणजे तुम्हीच बोलताना सांगितलं ब्लड कॅन्सरनं भाऊ गेले आणि पण त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ त्याच ब्लडले एक लोकांना आधार व्हावा म्हणून तुम्ही रक्तदानाचा भव्य कार्यक्रम आयोजित करणार आहे.
हा भव्य कार्यक्रम आहे.
अं, सोबत मला असं माहीत झालं की काही राजकीय पदाधिकारी बी या कार्यक्रमात सदिच्छा आगंतुक भेट देतील.
हो, राजकीय पदाधिकारी तर पाहिजेच ना, कारण कसं आहे त्यांचा साथ, सर्वांचा साथ तो आपण जे मन आहे त्या हिशोबानं.
हां.
आपल्या इथे कसं आहे की कार्यक्रमाचे अध्यक्ष आम्हाला विनोद प्रमोदजी कोरडे लाभलेले आहेत.
हम्म.
नंतर जे आपल्या चालू ॲम्ब्युलन्स आहेत ज्यांचं लोकार्पण आपण कर केलं नव्हतं, तर ते लोकार्पणही मान्य डॉक्टर खासदार साहेब अनिलजी बोंडे आणि त्याच्यानंतर रविभा मान्य रविभाजी राणा विधानसभा क्षेत्र बडनेराचे आणि प्रवीणभाऊजी तायडे नवनिर्वाचित नवनिर्वाचित आमदार अचलपूर विधानसभा आणि केवलरामजी काळे आमदार मेळघाट विधानसभा क्षेत्राचे हे पण लाभले आहे.
हम्म. हम्म. हम्म.
यांच्या उपस्थितीत आपण जे आपल्या रेग्युलर ॲम्ब्युलन्स चालू आहे त्याचं लोकार्पण करू असं करण्यात ठरलं आहे. आणि प्रमुख अतिथीमध्ये प्रतापजी अभ्यंकर आहेत, कुंदनजी यादव आहेत, विशालजी काकड आहेत, प्रमोदजी नाईकले सर आहेत, सुनीलजी अंजनकर सर आहेत, पुरुषोत्तम भाऊ लडके लकडे ज्येष्ठ समाजसेवक आहेत, डॉक्टर मदनजी बिसने ज्येष्ठ समाजसेवक, डॉक्टर वैद्यकीय त्यांचाही समावेश आहे.
हम्म.
आणि सत्कार यामध्ये कसं आहे की जे लोक येतील ज्यांनी खूप वेळा रक्तदान केलं तर त्या रक्तदान ज्यांनी जास्तीत जास्त वेळ केलं आहे, ज्यांना आपण काय म्हणू रुग्णसेवक, विक्रमी रक्तदाते, तर यांचाही आम्ही सत्कार घेण्याचं ठरवलं आहे.
हम्म. तर आज हां
ते यांचे नाव मी तुम्हाला सांगू इच्छितो. यामध्ये सत्कार मूर्ती म्हणून आपण विनयजी चतुर आहेत, श्यामभाऊ वासोलकर आहेत, गजानन भाऊ चापके आहेत, त्याच्यानंतर विजयराज विजय महाराजजी मिश्रा आहेत, मंगलाताई पोंदे आहेत आणि दीपालीताई पारधी आहेत, मोनी इर्शिद आहे, तो आपला रुग्ण सेवक समाजसेवक, त्याचं खूप मोठं कार्य मोलाचं कार्य आहे, त्यांनाही आम्ही सन्मानित करण्याचं ठरवलं.
विजय महाराज मिश्रा. हम्म. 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 हम्म.
आणि कुमारी तन्वी अभय मातने राष्ट्रीय तथा विदर्भ केसरी विजय कुस्ती स्पर्धेत तर तिला आम्ही सन्मानित करण्याचं ठरवलं आहे.
कुस्ती क्षेत्रातला
त्याच माध्यमातून सर्वांना सन्मानित केलं तर थोडं चांगलं होतं. आणखी रक्तदान म्हणजे ज्यावेळेस लागतं त्यावेळेस लोक करतात, पण थोडंसं भाऊच्या स्मृतीप्रित्यर्थ यांचे आम्ही सत्कार घेऊ असं आम्ही ठरवलं
सुनील भाऊ खानजोडे याच्यासोबत लय दिवसाची माझी इच्छा होती की बा सुनील भाऊ तुमचा इतिहास काय, मजुरी केली, त्या काय म्हणतात त्याले प्लास्टरचे कामं केले, टाईलचे कामं केले, ते स्लॅबले काय लावतात?
आहे.
हा नाही, आपल्या खालून ते सेंटरिंग सेंटरिंगचे कामं केले.
सेंट्रिंग.
असे कामं करता करता हाताची मेहनत आणि डोसक्याची लकीर याला लय महत्वाचं काम आहे. असं करता करता
हा, काही नाही, पूर्ण भाऊचे आशीर्वाद आहे.
बस गजेंद्र भाऊच्या संती संतीत इयत्ता बाराव्या वर्गापासून येणं ढोर मेहनत केली. मी स्वतः अजूनही पाहतो की ते कायचीच लाज वाटत नाही, कोणते काम सरकटी बघत
नाही नाही दहावी नाही, आम्ही आठवी पासून काम केलं.
आठवीपासून काम केलं.
दहावी.
असे सुनील भाऊचा इतिहास जाणून घेतला, पण त्याचे व- वडील बंधू गजेंद्र भाऊ अकस्मात निघून गेले आणि सुनील भाऊचा आजार गेला, पण त्याच्या प्रत्येक गोष्टीची ते स्मृती ठेवतात. म्हणून येणाऱ्या सत्तावीस फेब्रुवारीला हॉटेल मयुरीन या ठिकाणी भव्य रक्तदान सोहळा आयोजित केला. त्यात काही समाजातले ज्यानं विविध काही बाकी कामं केल्या त्याचाही सत्कार होणार. तर नक्की या कार्यक्रमात आहे. आणि या माणसाचा मी आज ज्या पद्धतीनं त्याला पण म्हणजे ब्रॉडकास्ट कसं वाटलं हे नक्की मला कॉमेंट्स करून कळवा.
यामध्ये मी दोन गोष्टी सांगू इच्छितो.
हम्म.
देशभक्तीपर कवी संमेलन करण्याचे ठरवले आहे. ते संध्याकाळी पाच ते दहा पर्यंत आहे.
हम्म.
त्यामध्ये श्री सुमितजी ओरछा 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 जे आहेत त्यांचं सरनेम मिश्रा आहे.
हम्म. हम्म.
ओजस्वी राष्ट्रभक्त वीरसचे राष्ट्रीय कवी ओरछा धामचे आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आपल्या इथे इथले मान्य श्री उज्ज्वलजी अग्रवाल सर्वांनाच प्रसिद्ध कवी म्हणून सर्व ओळखतात, त्यांचाही आहे.
हम्म. बाबा हो.
आणि कुमारी सिया परिहार ही लहान मुलगी आहे, प्रसिद्ध कवित्री आहे धारणीचे, त्यांचंही एक छोटंसं देशभक्तीवर कविता आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर माझी सर्व लोकांना परतवाडा अचलपूर धुळ्या नगरीतील सर्व लोकांना आग्रहाची विनंती आहे की त्यांनी पाच ते दहा पर्यंत देशभक्तीपर कवितेचा लाभ घ्यावा ही विनंती.